सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
पलूस येथील हजरत दावल मलिक बाबांचा उरूस सत्तावीस रोजी. पलूस येथील हिंदू मुस्लिम एकेचे प्रतीक असलेल्या हजरत दावल मलिक बाबा यांचा उरूस गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा होत आहे. सहाशे तीन वर्षांची परंपरा असलेल्या व नवसाला पावण्याची ख्याती असलेल्या दावल मलिक बाबा यांचा उरूस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री गलीप व संदल गंध देवाला अर्पण करण्याचा कार्यक्रम होणार आहे. गुरुवारी उरुसाचा मुख्य दिवस आहे. राज्यभरातून तसेच परराज्यातून सुद्धा भाविकांचा मोठा ओढा दर्ग्याला येण्याकडे असतो. या दिवशी खेड्यापाड्यातून व गावातून येणाऱ्या भाविकांना प्रसाद करून वाटला जाणार आहे. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन दरगाह मुजावर खिदमतगार हसलम युसुफ मुल्ला, अजमुद्दीन युसुफ मुल्ला, नसीर युसुफ मुल्ला यांनी केलं आहे.
हजरत दावल मलिक हे वली सातशे वर्षापूर्वी इथं येऊन गेले. ते इथं आल्यानंतर लोकांची काय दुःख, काय अडचणी काय असतील ती त्यांनी बऱ्याच लोकांची निवारण केली. खास वैशिष्ट्य त्यांचं म्हणजे कान दुखत असला तर इथला आता अंगारा लावला तरी ते कान दुखायचा राहतो. हे खास वैशिष्ट्य इथलं आहे. बऱ्याच लांबून लोकंसुद्धा येऊन इथं अंगारा घेऊन गेले, नारळ दिला तरी कान दुखायचा. मोठ्या मोठ्या दवाखान्यात जाऊन आले तरी गुण आलेला नसतो, पण इथं आल्यानंतर गुण येतो लोकांना. त्याची इथनं पण आहे लोकांची हिथं आल्यानंतर तिने काय दुःख काय असतील ती काय निवारण केली, बऱ्याच लोकांना चांगले उपदेश देऊन ती पुढे इथून पुन्हा निघून गेले दुसऱ्या गावाला.
सुरू होते.
हे आता सहाशे वर्ष पुन्हा सुरुवातीला काय आता ही एवढे लोकं नव्हती, जास्त उरूस भरत नव्हता, पण हे आता वीस पंचवीस वर्षात जोरात उरूस वगैरे भरतो, कार्यक्रम असते, लोकांना प्रसाद दिला जातो, खीर आणि गोड्या भाताचा प्रसाद केला जातो आणि तो लोकांना अर्पण केला जातो.